महिला दिनी मोदींकडून मोठं गिफ्ट, सिलेंडरच्या किमती 100 रुपयांनी कमी. मुंबई, 8 मार्च 2024. घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त झाल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून करण्यात आली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिले आहे. नारी शक्तीला वंदन करत पंतप्रधान मोदींनी LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात करण्याची घोषणा केली आहे. दरम्यान महिन्याच्या सुरुवातीला 1 मार्च रोजी सरकारी कंपन्यांनी व्यावसायिक गॅसच्या किमतीत वाढ केली होती. मात्र यावेळी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केला नव्हता. मात्र आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिलेंडरच्या किमती 100 रुपयांनी स्वस्त केल्या आहेत. नारी शक्ती अंतर्गत कुकिंग गॅसची किंमत कमी झाल्याने त्यांना मोलाची मदत ठरणार असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे. महिलांचे जीवन सुसह्य करणे आणि त्यांना बळ देण्यासाठी आमचे सरकार प्रयत्नात असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.